तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akot शहरातील अमीनपुरा भागात राहणारे वयोवृद्ध अनंता शिवराम वानखडे वय ऐंशी वर्ष यांना अकोट नगरपालिकेअंतर्गत नगरपालिकेअंतर्गत सन दोन हजार बारामध्ये रमाई घरकुल आवास योजनेचा लाभ मिळाला होता. वयोवृद्धाचा मुलगा विनायक वानखडे हा अपंग असून दवाखान्यात जाण्यासाठी त्याने अफजल खान, अमरुल्ला खान राहणार महेश कॉलनी अकोट यांच्या जवळून एक लाख रुपये उसने घेतले होते. त्या मोबदल्यात या वृद्धाच्या मुलाने वडिलांना मिळालेलं घरकुल गहाण ठेवून दिलं. दरम्यान व्याजाची रक्कम परतफेड न झाल्याने विनायक वानखडे याने हे घर अफजल खान यास विकून टाकले. या प्रकरणामध्ये त्या दोघांचा जो आर्थिक व्यवहार झाला त्यांच्याशी लाभधारक वृद्धाचा काहीही संबंध नसून त्यांना याबाबत काहीही माहिती नाही. या व्यवहारामध्ये अफजल खान यांनी माझ्या घरातील दोन खोल्यांमध्ये भाडेकरू ठेवल्याने अनंता भीमराव वानखडे या वयोवृद्धाने अफजल खान यांना विचारले असता, माझ्या घरामध्ये तू भाडेकरू का ठेवतोस? त्यावर त्याने मला म्हणाला, तुझ्या मुलाने मला व्याजाचे पैसे दिले नाहीत म्हणून घर मला विकले, असे माहीत पडल्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस झाला. त्यामुळे वयोवृद्धाने सावकाराच्या ताब्यात असलेलं घर मिळवण्याकरिता अकोट शहर पोलिसांना पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अफजल खान, अमरुल्ला खान व रमजान शेख यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी घरकुल हडप करणाऱ्यांवर कायदेशीर कार्यवाही करून माझे घर माझ्या ताब्यात मिळवून द्यावे, अशी मागणी वयोवृद्ध अनंत वानखडे यांनी अकोट शहर पोलिसांना दिलेल्या तक्रारीत केली आहे. M C N news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.
माझं नाव अनंता शिवराम वानखडे. मी हनुमान नगरच्या बाजूला आमीनपुरा म्हणून आहे, तिथं मी राहतो. मी मागासवर्गीय असून मला दोन हजार बारामध्ये शासनामार्फत रमाबाई आवास योजनेअंतर्गत मला व माझ्या मुलाला घरकुल मिळाले आहे. त्यावर आजपर्यंत मी राहत होतो. या घरकुलाशिवाय माझ्याकडे काहीच नाही. या या एक दीड वर्षाच्या अगोदर माझ्या मुलाने तो बिमार असताना दवाखान्यात जाण्यासाठी त्याने एका मुसलमानाजवळून जो त्याचा व्याजाचा धंदा आहे, नाव आहे त्याचं अफजल खान, मेंबर आहे तो, त्याचा धंदा आहे व्याजाचा.
नाव?
तर या पोराने त्याच्याजवळून किती पैसे घेतले याची मला कल्पना नाही, माहीत नाही. मग तो गेल्यानंतर तो अफजल एक दिवस मला म्हणाला की हे खालच्या दोन खोल्या आहे. मी म्हटलं कोणाच्या आहे? तर म्हणे हे तुमच्या आहेत ना म्हणे. मी म्हटलं हो. मग म्हणे तुमच्या मुलानं मला म्हणे विकल्या म्हणे. मी म्हटलं मला कल्पना नाही, माहीत नाही म्हणे. नाही नाही दिल्या म्हणे. मी म्हटलं त्यानं पैसे किती नेले तर तोही सांगत नसेल. मग मा मी त्यावेळेलाच माझ्या पैसे खर्च करून मी एक वरचा रूम काढली होती, वरचा मजला. तर असे माझ्याजवळ तीन खोल्या आहेत. त्या तीन खोल्यातून त्यानं खालच्या दोन खोल्या घेतल्या. हे वरचं म्हणे तुमचं आहे. तर मी म्हटलं मी का मी ते विकत नाही. नाही म्हणून तुम्ही काय करसाल? तर मग त्यांनी माझ्यावर दबाव सत्र सुरू केलं, माझ्यावर धमक्या देऊ लागला, तू कसा नाही एक. मग त्यानं त्या त्याचं नाव आहे मोबिन बशीर खां. तो राहते धारुलेश्वर उर्दू शाळेजवळ. तर तिथं बदरुजमा मेंबर आहे, तो त्या मेंबरला घेऊन आला आणि माझ्यावर दबाव टाकून राहिला की ते वरच्या मजल्यावर तुम्हाला रस्ता नाही आणि तुम्ही कुठून जाल. म्हटलं मी विकलं नाही, ते माझं आहे. की ज्याचं तुम्ही पैसे दिले त्याला तुम्ही त्याच्याजवळून पैसे घ्या, त्याचं घर घ्या, माझं कसं घेता तुम्ही? ते म्हणत नाही. मी मग त्यांनी खराब भाषा वापरली, खराब भाषा वापरली, मला जीव मारण्याची धमकी दिली. मग मी तशी तक्रार केली. तक्रार केल्यानंतर त्याने ते विकून टाकलं. तो आहे बांगलादेशचा. तर त्याचा आणि माझा झगडा झाला. त्याचा झगडा झाला तर मी त्याची तक्रार केली. त्या तक्रारीत मी आता ना ती शिवीगाळ केली. माझी म्हातारी आहे बहात्तर वर्षाची, माझं वय आहे ऐंशी वर्षाचं. तर अशा परिस्थितीत तब्येत बरोबर नसताना त्यानं अंगावर चालू चालून आला तो. त्याचं नाव आहे रमजान शेख. तर तो अंगावर चालून आल्यानंतर माझी म्हातारी आडवी झाली, तर त्यानं लोटून दिलं तिला, ती खाली पडली. सर त्याच्या आजूबाजूला सगळे मुसलमानच, आपला एकही हिंदू तिथं आला नाही त्याच्या दबावामुळे. याचा दबाव, या मेंबरचा, अफजल मेंबरचा दबाव असल्यामुळे तो कोणी काही मधात बोलत नाही. मी
पोलीस प्रशासनाला तक्रार केली का?
तर मग मी नंतर पोलीसमध्ये तक्रार केली, त्या रमजान शेखची तक्रार केली, यांची तक्रार आता डबल दुस दुसऱ्यांदा यांची सर्वांची तक्रार केली की यांनी मला असा असा त्रास देऊन माझ्यावर असा असा दबाव टाकून माझं घरकुल घेतलं. घरकुलाशिवाय मजूर दुसरं काहीच नाही. तर मला मी दिलेल्या रिपोर्टचे दोन तारखेला दोन सहाला मी रिपोर्ट दिला, त्याची नक्कल त्यांनी आजपर्यंत मला दिली नाही, टाळाटाळ करतात. तिथे जो एक वक्ते म्हणून जमादार आहे तो मला म्हणते उद्या या परवा या, मला नक्कल देण्यात ते टाळाटाळ करून राहिले. आता तोंडी म्हातारीनं तोंडी माहिती दिली, सांगितली, पण त्यानं काय लिहिलं काय नाही ते आम्हालाही माहीत नाही. ते नक्कल मागून राहिलं, ते नक्कल देत नाहीत. तर कृपा करून आम्हाला आमची एक न्यायाची मागणी आहे की आमच्यासारख्या गरीब लोकांना त्या घरकुलाशिवाय मजूर काहीच नाही. आणि ते शासनाकडे अशी विनंती आहे की त्यांनी सर्व चौकशी करून मला न्याय द्यावा ही विनंती.